So hello guys, welcome to my vlog. आणि आज आहे शिवराची साखरपुडा.
मम्मी पप्पाला कुठे सोडलं?
बस आहे आणि इथे सर्वजण आहे.
हाय गाईज, तर आम्ही जात आहोत शिवादादाच्या एंगेजमेंटला. तर शिवा एंगेजमेंट आहे.
एंगेजमेंट आहे. तर आम्ही जात आहोत पुढे.
तर बघू शकता तुम्ही. हे आहेत आपले गुंडप्पा भाऊ, शिवादादाचे वडील. तर मग काय, साखरपुड्याचा टायमिंग काय आहे?
साखरपुडा 5 ते 9.
5 ते 9. तर बघू शकता तुम्ही, बसने आम्ही जात आहोत. हे त्यांचे पाहुणे आहेत आणि ह्या बघू शकतात सगळ्या. ह्या शिवाच्या काकी आहेत. ह्या शिवाच्या काकी आहेत. ही बहीण आहे आणि हे शिवाचे काका आहेत.
हे काका आहे.
आणि ही शिवादादाची आई आहे. आई, ह्या आई आहेत आणि ही मामी. मग आणि हे पाठी आहेत ते मामा, शिवादादाचे मामा आहेत हा.
मामा.
आणि हे ह्या काकी आहेत. ही एक ताई आहे जी लागते. हा एक दादा आहे. ठीक आहे. ही आपली
हाय, मनीषा आणि शीतल.
ही शीतलताई.
आम्ही मुलाच्या आत्या आहोत, त्यामुळे हा आमचा हक बनतो की आज आम्ही साखरपुड्याला चाललो आहोत.
चाल, मस्त नटून थटून सगळे आलेले आहेत.
हो, खूप छान.
आणि
खास निवडणुकीचा कार्यक्रम आवरल्यानंतर स्पेअर रजा ठेवली होती आजच्या दिवसासाठी.
हो. आणि हे आहेत शिवादादाचे काका. ही शिवादादाची फ्रेंड, नाव सुजाता. ही काशवी नॉटीवाली, हा समर्थ आणि ही आपली अर्चू आत्या Prajyotची. आज मस्त एक छानपैकी मस्त कार्यक्रम आहे ना?
खूप छान आहे.
खूप छान आहे आणि आम्ही मस्त नटून तटून तयार झालो आहोत.
शिवाच्या साखरपुड्याच्या वेळी योग आलाय नटायचा.
योग आला आहे. तर आता बाकीचं आपण हॉलवर गेल्याच्या एंगेजमेंट हो. तर आता बाकीचं आम्ही हॉलवर गेल्याच्या नंतर आपण बघू. आणि
आणि गाईज इथे
काय म्हणताय मामा?
दोन्ही कार्यक्रम एकत्र ठेवण्यात आलेला आहे.
हो.
साखरपुडा आणि एंगेजमेंट.
एंगेजमेंट हो ना. आणि बाकीचे सगळे हॉलवर असतील ना पाहुणे आलेले कोण? हा, त्यामुळे बाकीचं मग Prajyot पुढचं मग आता हॉलवर जाऊन आपण बघू.
हॉलवर पोहोचणार.
व्हिडिओ करतो.
शिवा दादा पुढे गेला आहे.
हा, आणि
असं घे. शिवा दादा पुढे गेलेला आहे, त्यामुळे आता शिवा दादाला आपण हॉलवर जाऊनच भेटू. मग चला, हॉलवर गेल्यावर आपण भेटू.
तो गाईज, आम्ही आता बसमध्ये आहे आणि बस झापूक झुपूक आहे.
आणि मी पण झापूक झुपूक.
झापूक झुपूक डान्स चाललाय.
गाईस, बसचा नंबर बघा केवढा मोठा आहे.
अरे, फोन नंबर आहे रे, साईड हो.
हा ते.
झापूक झुपूक डान्स करते बस. आणि काय मी तिथे
माझ्यातच चालेल. ते बघ कॅमेरा, कॅमेरा बघ कॅमेरा.
कॅमेरा सुद्धा आहे तिथे, जो आपल्या कॅमेराला बघतोय.
आणि आपला कॅमेरा काय कॅमेरा.
झापूक झुपूक डान्स चाललाय, बघू शकता.
गाईस, बस थोडी और जुन्या जमान्याची आहे, पण मजा नाही काही नाही.
झापूक झुपूक झापूक झुपूक डान्स करते. डान्स होतोय ना मस्त. समोर तिथे खाऊची पिशवी आणला. समोर लावून कामाला लागला. काश्मीर मजा आ रहा है. हाँ, डांस कर रही है बस.
देखो.
आणि काश्मीर हे शूज घातले नवीन, फुल पर्पल गेटअप आहे चष्म्यापासून. तो गाइस, तिथे आलाय पवई तलाव. ए साइड हो, मेरे को भी व्यू दिखाने दो. थांब, झूम मारतो. पवई तलाव आहे, पण बस काय झापूक झुपूक डान्स दाखवत नाही. मजा पण येते. हाय करो, हाय करो, हाय करो, हाय हाय, सब हाय कर रहे हैं. अरे, इधर नंबर आ रहे, साइड हो जाओ जरा, उस साइड चलो, उस साइड चलो.
अरे, मैं उड़ जाऊंगी Prajyot.
Hello hello.
Bike वाले अंकल हमको हाय कर ले. हाय बाईक.
तो गाईज, इथे आम्ही उतरतोय खाली, थांबवले.
भाई का एंगेजमेंट, भाई की एंगेजमेंट.
हॉल आलाय.
हे शिवा दादा, तो घे, तुला आला.
कुठे शिवदादा?
शिवा दादा आला, लवकर घे. चालू कर, थांब ना. चालू कर.
हाय, चालू
नवरदेव आलेला
आलेला आहे सा.
साखरपुडा बड्डे, साखरपुडा बॉय.
मग काय
काय चाललंय
आज कसं वाटतंय?
शिवादादा, कसं वाटतंय?
मस्त एकदम.
शिवादादा आपला खूप खुश दिसत आहे, बघू शकता.
आज खूपच त्यांचा पण
हा ओमकार दादा आपला.
ಓಂಕಾರ ಕುಂಕುಮ ಯಾಡ್ ಸಾರಿ ಸಾಕು. ಕುಂಕುಮ ಹಚ್ಚು, ಕುಂಕುಮ ಹಚ್ಚು. ನಿಂದ್ರಿ ಮಾಮ, ಕುಂಕುಮ ಆಕಿ ಹತ್ತಿಲ್ಲ. ಸರಿ, ಎರಡು ಸಾರಿ ಹಚ್ಚ, ಆ ಕಡೆ ಒಂದ್ ಸಾರಿ, ಆ ಕಡೆ. ಹಾ.
हा.
इथून करतो, थांब. हा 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 हा.
थांब तरी श्रद्धा.
थांब, इथून येतोय.
थांब थांब.
तू पडते रे कार्तिक.
हा, हे पण करतो ते, तू असं लांबून जा.
तू त्या बाजूला जा.
काश्मीर बॉम्ब फुटेगा.
ही शिवादादाची मिसेस आहे. तर ह्या शिवादादाच्या मिसेस आहेत होणाऱ्या. तर welcome करतात आहेत त्या हॉलमध्ये.
शिवराजचा साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झाला.
तर त्यांनी छान welcome केलं शिवादादाचा आणि दोघे कपल.
अरे मागं पाठी टाक.
काढला तू फोटो?
हा. काही इथे फोटो शूटिंग चाललेली आहे.
तर गाईज बघू शकता तुम्ही, पाईनॲपल ज्यूस आहे. तर सगळेजण पाईनॲपल ज्यूस पित आहेत आणि ते काशवी मुलांना तर भूक लागली होती, तर ज्यूस पित आहेत समर्थ. आणि हा मी पित आहे ज्यूस. छान वाटलं पण थंड मस्त.
ते पायनॅपल ते पीसेस पण आहे.
त्याचे पाईनॲपलचे पीसेस पण आहेत.
ओमकार दादा खाऊ घेऊन आला. घे. ओमकार दादाने खाऊ आणून दिला. Thank you Omkar दादा. मुलांना भूक लागली म्हणून ओमकार दादाने खाऊ आणून दिलेला आहे.
एक ओमकार दादा और शिवा दादा खाय.
ए ठेव, ए ठेव. आणि मग या शिवा दादाच्या आजी आहेत.
कार्यक्रम चालू करण्यात आलेला आहे. त्यांचे परिवार बसलेले आहेत. हळूहळू घे कॅमेरा, हळूहळू घे, नाही तर बरोबर दिसणार नाही. शिवराज स्वातीचा साखरपुडा कार्यक्रम चालू करण्यात आला आहे. हा, इकडे घे, इकडे जवळ घे,
हा.
त्यांना बाजूला कर, जा तिकडे, घाबरायचं नाही.
इथे बघा, इथे बघा, माझ्याकडे पण बघा. डन. थांबा, इथे बघा, इथे बघा. हा, इथे बघा माझ्याकडे. हा, डन.
टोपी टॉवलचा कार्यक्रम चालू करण्यात आला आहे.
हा ये तू पण इकडे व्हिडिओ काढ. हा इथे उभे राहा.
मुलांकडच्या लोकांना टोपी टॉवल करत आहे.
तिथे शिवराजचे काका आहेत हे वाले.
ते समोर. Thank you.
थोडा हलका सेंटर मध्ये.
गाईज, इथे शिवराजचे पप्पा आहेत.
हा बस एक मिनिट, एक मिनिट, इथे इथे.
ओमकार स्वादी शिवाचा भाव छोटावाला, त्याची टोपी टावालचा कार्यक्रम चालू आहे. शिवराज स्वादीचा मामा, त्याची टोपी टावालचा कार्यक्रम चालू आहे. दीपक स्वादी यांचा टोपी टावालचा कार्यक्रम चालू आहे, टोपी टावाल करत आहे.
येस, इथे समोर दादा, इथे.
शिवाचा मित्र सदरेकर यांचा टोपी टवाल करत आहे.
ओटी भरते ना.
हाथ लगाओ वो नीचे रखो हाथ का, नहीं तो गिर जाएगा. और हाथ लगा हाथ रखो दोनों पे. यस, यहाँ पे सामने दादा, इधर.
भाऊ माझ्याकडे बघा.
गाईज, इथे शिवराजचे काका काकी आहेत.
बाईक आहे का? हात कमी कर. बाईक आहे अंदर लगा ना गेट के.
टर्न हुआ दादा, हलका टर्न हुआ फक्त.
थांबा, त्यांना साडी घाला.
व्यवस्थित सरळ सरळ.
ते समोर येस.
सो गाईज, शिवराचा भाव आहे.
हा, शिवाचा छोटा भाऊ आहे.
नाव काय तुझं?
दीपक स्वारी.
आई, तू इथे काय करते?
काही आम्ही आता बघतोय, साखरपुड्याची वाट बघतोय. अजून रिंग घालायचा कार्यक्रम बाकी आहे शिवा दादा. बाकी सगळे त्यांचे कार्यक्रम झाले आहेत. ह्या आहेत, शीतलाते बसले आहेत. अजून रिंग घालायचा कार्यक्रम बाकी आहे. तर आता सगळेजण वाट बघतायत गाईस की रिंग घालण्याचा कार्यक्रम कधी होईल. तोपर्यंत बघा सगळे वाट बघतात. मस्त मस्त काढा.
हा.
पुढे हलका पुढे, आता हे झालं ते. वेट, डोळे बंद आहे. स्माईल कर. फक्त हारला होल्ड कर ना. एक हात खाली घे, एक हात खाली घे, खाली आणि वरती. ते समोर.
करेल.
Yes, smile. Weight, डोळे बंद आहे. एकमेकांना बघा. इथे समोर समोर. आता तू. Yes, smile. Hold. Yes, smile. Wait. एकमेकांना बघा. एक हात वरती घे, एक हात खाली, तो हात वरती घे. Yes, smile. इथे समोर. एकमेकांना बघा. वेट.
तिथे सर्व बसले.
गाई, हा नवरीचा भाऊ आहे.
सबस्क्राईब करो.
नाव सांग भाऊ दादा तुझा.
कार्तिक, कार्तिक सिंदगी.
कार्तिक. आणि हे तुझे फ्रेंड का? हे याचे सगळे फ्रेंड.
हे दोघं चुलत भाऊ.
आणि हे चुलत भाऊ आहेत नवरीचे आणि हा नवरीचा सक्का भाऊ आहे. तर आता येस, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा, ठीक आहे?
सबस्क्राईब, सबस्क्राईब,
कमेंट पण करा. आणि आता आपण जेवायला आलो आहोत ना, चला, भूक लागली सगळ्यांना.
सगळे चला जेवाय.
तर आता जेवणासाठी सगळे आले आहेत. तर लाईन लावलेली आहे जेवणासाठी.
लाईन लावली आहे.
त्यांना द्या.
बाऊल किती घ्यायची आई? आई, बाऊल किती घ्यायचे?
हा घे. आता जेवणाचं आहे, तर जेवणाचे मेनू हे आहे.
आणि आम्ही लाईनीत आहोत, तो आनंद घेत आहोत जेवणाचा.
आणि शीतलताई लाईनीत आहे, जेवणाचा आस्वाद घेत आहे, ताटं तयार करत आहेत. ह्या ताई बघा इथे किती छान हसतात आहेत. <laughs> स्मेल येतोय ना, त्यामुळे राहत नाहीये. हा दादा एक ताट घेऊन आहे बघ. अरे तू राईस नाही घेतलं तुला? जावई बाबू पण लाईनीत उभे आहेत. <laughs> हाय समर्थ, मनीषा ताई आणि शीतल आत्ते. शीतल आत्तेने आज कमीच घेतलंय जेवण. कसं आहे जेवण
खूप छान, अप्रतिम.
काशवी?
बासुंदी वगैरे एकदम.
आणि कढी आहे ना? अच्छा है, लेकिन तूने तो कुछ लिया ही नहीं है ना रे.
खा के हो गया. बाबा.
आम्ही घरी चाललेलो आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि चला बाय.